नमस्कार, माझे नाव सृष्टी बाळासाहेब क्षीरसागर. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी आनंदी आनंद गडे हा बालकथा संग्रह वाचला. हा बालकथा संग्रह आबासाहेब घावटे यांनी लिहिलेला आहे. हा बा या बालकविता संग्रहात एकूण अकरा बालकथा आहे. त्यापैकी मला गजरा ही कथा खूप आवडली. त्या कारण त्या गजरा या कथेत त्या आपण गिफ्ट देतो, त्यामागे छोटं असो किंवा मोठं, पण ते आनंदाने किंवा भावना भावना या ह्या महत्त्वाच्या असतात. त्यामुळे सगळ्यांनी गिफ्ट देताना ते छोटं असो किंवा मोठं, आनंदाने द्यावं आणि आनंदाने स्वीकारावं स्वीकारावं. आणि मी आबासाहेब घावटे या सरांना फोन केलेला, त्यांनी माझ्याशी संवाद साधला. धन्यवाद.